Hello, mic check, hello. Hello, mic check. Solapur महानगरपालिका आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. Hello, mic check. Hello, mic check. Solapur महानगरपालिका आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. थोडं माईक घे इकडे जाऊन.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने दिनांक 13/10/2025 रोजी अंतिम प्रभाग रचनेची अधिसूचना माननीय शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आहे. मी सोलापूर शहर लोकसंख्येची माहिती सांगतोय. एकूण क्षेत्रफळ आहे 178.57 चौरस किलोमीटर. जनगणना लोकसंख्या 2011 9,51,558. अनुसूचित जातींची लोकसंख्या 1,38,078. अनुसूचित जमातींची लोकसंख्या 17,982. प्रभाग संख्या व सदस्य संख्या. एकूण सदस्य संख्या आहे 102. एकूण प्रभाग संख्या 26. 4 सदस्य संख्या असणारे प्रभाग क्रमांक आहेत 1 ते 24. 3 सदस्य संख्या असणारे प्रभाग क्रमांक आहेत 25 व 26. महिलांकरता राखीव जागांची संख्या आहे अनुसूचित जाती एकूण जागा 15, महिलांकरता आरक्षित 8. अनुसूचित जमाती एकूण जागा 2, महिलांकरता 1. नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण जागा 27, महिलांकरता आरक्षित आहेत 14. सर्वसाधारण 58 जागा आहेत आणि महिलांकरता 28 जागा आरक्षित आहेत. असे एकूण 102 जागेमध्ये 51 महिलांकरता आरक्षित आहेत. अंतिम प्रभाग रचनेनंतर माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्याकडून दिनांक 27/10/2025 रोजी आरक्षण सोडतीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 11/11/2025 रोजी आरक्षण सोडत कार्यक्रम प्रक्रिया 9 टप्प्यात याच सभागृहात पार पाडण्यात आली होती. त्याचे इतिवृत्त माननीय राज्य निवडणूक आयोगाला मान्यतेसाठी पाठवण्यात आलेले होते. परंतु माननीय राज्य निवडणूक आयोग यांचे दिनांक 14/11/2025चे सुधारित निर्देशानुसार 1 ते 7 टप्प्यापर्यंत प्रक्रिया कायम ठेवून टप्पा क्रमांक 8 व 9 म्हणजेच नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण सोडत व यथास्थिती नियमानुसार सर्वसाधारण महिला जागा नेमून देण्याची कार्यवाही आज दिनांक 17/11/2025 रोजी करण्यात येत आहे. यासाठी प्रथम दिनांक 11/11/2025 रोजीच्या आरक्षण सोडतीचे कायम ठेवण्यात आलेले 1 ते 7 टप्प्याचे वाचन आता मी करीत आहे. टप्पा क्रमांक 1, 3 सदस्यीय असलेले प्रभाग क्रमांक आहेत 25 व 26. या दोन प्रभागामध्ये महिलांच्या 2 जागा राहतील व कोणत्या प्रभागात महिलांची 1 जागा राहील याची सोडत आपण दिनांक 11/11/2025 रोजी काढण्यात आलेली होती. यामध्ये प्रभाग क्रमांक 25 मध्ये 2 जागा महिलांकरता आरक्षित राहिलेले आहे, ते कायम आहे, यात कोणताही बदल नाही. म्हणजेच प्रभाग क्रमांक 25 मध्ये 2 जागा सोडतीने निघालेल्या आहेत आणि त्यामुळे प्रभाग क्रमांक 26 ची 1 जागा महिलांकरता आरक्षित झालेली आहे. यानंतर आपण टप्पा क्रमांक 2 अनुसूचित जातीचे आरक्षित प्रभागाची माहिती मी सांगतोय. माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी अनुसूचित जातीकरता लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये उतरत्या क्रमाने एकूण 15 जागा आरक्षित केलेल्या आहेत, ते कायम आहेत, यात कोणताही बदल नाही. त्या प्रभागांची माहिती सांगतोय. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 21, प्रभाग क्रमांक 22, प्रभाग क्रमांक 23, प्रभाग क्रमांक 24, प्रभाग क्रमांक 25 आणि प्रभाग क्रमांक 26 अशा या 15 जागा आहेत, ते कायम आहेत. आता आपण तिसऱ्या टप्प्यावर येतो आहे. अनुसूचित जातीकरता महिलांचे आरक्षण सोडत काढणे. माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी अनुसूचित जातीकरता निश्चित केलेले एकूण 15 जागांमधून अनुसूचित जाती महिलांकरता 8 जागा दिनांक 11/11/2025 रोजी सोडतीने निश्चित झालेले आहेत, ते कायम आहेत, यात कोणताही बदल नाही. मगाशीच मी अनुसूचित जातींच्या प्रभागांची नावं वाचली, त्यापैकी प्रभाग क्रमांक पुन्हा एकदा वाचतोय, 15 नाव आहे. प्रभाग क्रमांक 1, 2, 4, 5, 6, 13, 15, 16, 17, 21, 22, 23, 24, 25 आणि 26 या प्रभागामधून आपण 8 चिठ्ठ्या काढलेल्या होत्या 11 तारखेला, ते कायम आहेत. ते प्रभाग क्रमांक वाचतोय. प्रभाग क्रमांक 26, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 21, प्रभाग क्रमांक 25 आणि प्रभाग क्रमांक 17.
यात कोणताही बदल नाही. आणि आपण टप्पा 4 मध्ये अनुसूचित जमातीच्या आरक्षित प्रभागाची माहिती यामध्ये सांगतोय. माननीय राज्य निवडणूक आयोगाने लोकसंख्येच्या प्रमाणात उतरत्या क्रमाने अनुसूचित जमातीकरता आरक्षित केलेले प्रभाग आहेत. प्रभाग क्रमांक 24 व प्रभाग क्रमांक 26 हे कायम आहेत, यात कोणताही बदल नाही. आपण टप्पा क्रमांक 5 वर येतोय. अनुसूचित जमाती महिलांची आरक्षण निश्चित करणे. माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी अनुसूचित जमातीकरता निश्चित केलेले प्रभाग क्रमांक 24 व प्रभाग क्रमांक 26 मधून एक जागा अनुसूचित जमाती महिलांकरता दिनांक 11/11/2025 रोजी प्रभाग क्रमांक 24 हा अनुसूचित जमातीची महिला ही जागा थेट आरक्षित झालेली आहे, ते कायम आहे, यात कोणताही बदल नाही. आपण टप्पा क्रमांक 6 येतोय. माननीय राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेले नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता आरक्षित केलेल्या प्रभागाची माहिती. माननीय राज्य निवडणूक आयोगाने नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता एकूण 27 जागा निश्चित केलेल्या आहेत. माननीय राज्य निवडणूक आयोगाने प्रत्येक प्रभागात एक जागा याप्रमाणे 1 ते 25 प्रभागात नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता प्रत्येकी एक जागा याप्रमाणे एकूण 25 जागा निश्चित केलेल्या आहेत, ते कायम आहेत, यात कोणताही बदल नाही. आपण टप्पा क्रमांक 7 वर येतोय. नागरिकांचा मागास प्रवर्गाची उर्वरित 2 जागाकरता सोडत प्रक्रिया ही आपण 11 तारखेला केलेली आहे. उर्वरित जागा ज्या दोन जागा राहिलेल्या आहेत त्या माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभाग क्रमांक 3, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 18, 19 व 20 या एकूण 11 प्रभागामधून दिनांक 11/11/2025 रोजी सोडतीने निश्चित झालेले आहेत व त्या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहेत, ते कायम आहे, यात कोणताही बदल नाही. म्हणजे आपणाकडे एक ते प्रभाग क्रमांक 1 ते 25 प्रत्येक प्रभागात एक याप्रमाणे 25 जागा आणि दिनांक 11/11 रोजी 11/11/2025 रोजी सोडतीने निघालेले आणि ते प्रभाग क्रमांक आहेत प्रभाग क्रमांक 14 आणि प्रभाग क्रमांक 19 या दोन जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहेत, ते कायम आहेत. आता आपण प्रभाग क्रमांक 8 वर येतोय.
टप्पा क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षण सोडत आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून थेट नेमून दिलेले 25 जागा व 2 सोडतीने निश्चित झालेले जागा अशा एकूण 27 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता निश्चित झालेल्या आहेत. यामधून महिलांकरता 14 जागा थेट किंवा सोडतीने यथास्थिती परिस्थितीनुसार दिनांक 17/11 म्हणजे आज 17/11/2025 रोजी आजच्या सोडतीमध्ये आपण 5 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांकरता निश्चित करावयाच्या आहेत. माननीय शासनाचे दिनांक 20/5/2025 मधील अधिसूचना यातील नियम क्रमांक 6(3) ब नुसार ज्या प्रभागात अनुसूचित जाती अनुसूचित जमातीची जागा आहे मात्र ती जागा महिलांकरता आरक्षित झालेली नाही, अशा प्रभागातील नागरिकांचा मागास प्रवर्गाची जागा थेट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित होईल असे नमूद असल्याने नागरिकांच्या मागासवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले प्रभाग क्रमांक आहेत प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 22, प्रभाग क्रमांक 23 असे आहेत. ते देखील माननीय राज्य निवडणूक आयोगाने कायम ठेवलेले आहेत. यापूर्वी दिनांक 11/11/2025च्या सोडतीमध्ये प्रभाग क्रमांक 24 मधील अनुसूचित जमातींची जागा ही अनुसूचित जमाती महिलांकरता आरक्षित झाल्याने या प्रभागातील नागरिकांचा मागास प्रवर्ग जागा सर्वसाधारण व उर्वरित जागा सर्वसाधारण महिला याप्रमाणे आरक्षित झाली होती. परंतु माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक 14/11/2025 रोजीचे प्राप्त निर्देश व महाशासनाचे 20/5/2025 मधील अधिसूचना यातील नियम क्रमांक 6(3) ब नुसार प्रभाग क्रमांक 24 क ची जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित होईल व या प्रभागातील एक जागा सर्वसाधारण महिलाऐवजी सर्वसाधारण होईल. याप्रमाणे सर आपण पहिल्यांदा वाचन करतोय, आपल्याला नंतर संधी मिळेल.
वाचन करू द्या. हो ना, प्रक्रिया वाचू द्या एकदा. काय तुम्हाला संधी दिली जाईल. तुम्हाला तुम्ही ऑब्झर्वर आहे इथं, तुम्हाला बोलायला संधी दिली जाईल. बरोबर, सुरू द्या पहिले.
याप्रमाणे प्रभाग क्रमांक 24ची जागा ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव झालेली आहे. ज्या दोन प्रभागामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता 2 जागा सोडतीने राखीव झालेल्या आहेत, त्या दोन प्रभागामधील प्रत्येकी एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेली ते कायम आहे, यात कोणताही बदल नाही. ते म्हणजे प्रभाग क्रमांक आहे 14 आणि प्रभाग क्रमांक 19. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 24, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 22 आणि प्रभाग क्रमांक 23 हे एकूण 9 प्रभाग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहेत. एकूण 27 नागरिकांचा मागास प्रवर्ग जागा आहेत. यापैकी 14 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित करावयाच्या असून यापैकी 9 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहेत. माननीय राज्य निवडणूक आयोग यांचे दिनांक 14/11/2025च्या निर्देशात खालील तक्त्यात, म्हणजे आता मी वाचन करणार आहे त्या तक्त्यात नमूद 16 प्रभागांमधून उर्वरित 5 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरताच्या जागा सोडतीने निश्चित करावयाच्या आहेत. जी चिठ्ठी निघेल ती जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित होईल. आता मी या ज्या 16 प्रभाग आहेत ते 16 प्रभागाची नावं वाचतोय. प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 18, प्रभाग क्रमांक 20, प्रभाग क्रमांक 21 आणि प्रभाग क्रमांक 25. गणेश मोगल आपापल्या ठिकाणी यायचं आहे. आपण या 16 प्रभागांपैकी 5 प्रभाग हे नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित करणार आहोत. ज्या 5 चिठ्ठ्या बाहेर निघतील, काढल्या जातील, त्या 5 जागा या नागरिकांचा मागास वर्ग महिलांकरता आरक्षित होणार आहे.
तुम्हाला आपली जी सोडत प्रक्रिया आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही आता आज जे काही प्रक्रिया आणि राज्य निवडणूक आयोगाच्या संमतीनं ते पब्लिश केले जाईल. तर 19 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर कुठलीही हरकत जर असेल ते लेखी स्वरूपात आमच्याकडे दिली जाईल आणि त्यानंतर जी काही प्रक्रिया असेल तर याच्यामध्ये ही ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेळ दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण ऑफिशियली लेखी स्वरूपात घेऊ शकता. कुठलीही प्रक्रिया असेल ना.
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं आणि परत.